नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत हलका फुलका आणि पौष्टिक असा नाश्ता. तर बटाटा आणि चण्याचं पीठ आणि रवा यापासून आज आपण नाश्ता बनवलेला आहे. अगदी झटकीपट होणारी रेसिपी आहे हे. मुलांच्या टिफिनसाठी किंवा पाहुणे आल्यावर अगदी झटकीपट आपण ही रेसिपी बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण दोन बटाट्याचे सालं काढून ते खिसून घेतलेले आहेत. बारीक खिसणीने खिसून घेतल्यामुळे याचा बटाट्याचा खिस देखील बारीक झालेला आहे. मोठ्या खिसणीने खिसून घेतलं तरी चालेल. तर यामध्ये आता एक कट केलेली हिरवी मिरची घातली आणि कोथिंबीर घातली, अर्धा चमचापेक्षा कमी हळद घातली, लाल तिखट देखील घातले अर्धा चमचालाच कमी, आपल्या आवडीनुसार आहे. हिरवी मिरची देखील घातली आपण, लाल तिखट घालायचं नसेल तरी चालेल. ओवा घातलाय, आलं लसूण पेस्ट घातली आणि चवीपुरतं मीठ घातलंय. आणि आता आपण दोन चमचे बेसन घालणार आहोत. जे आपण पोहे खायचे चमचे असतात त्या चमच्याने दोन चमचे बेसन घातले आणि बारीक रवा घातलाय दोन चमचे. मोठा रवा असेल तरी चालेल. आणि थोडं थोडं पाणी घालून आता आपण हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. ज्या प्रकारे आपण डोशाचं मिश्रण बनवतो त्याच प्रकारे हे मिश्रण बनवायचे. तर अजून थोडंसं घट्ट आहे, मी थोडंसं अजून पाणी घालणार आहे. थोडंसं पाणी घालून दहा मिनिटासाठी असंच हे मिश्रण ठेवून द्यायचे, कारण यामध्ये रवा आहे. हे बघा, दहा मिनिटानंतर मिश्रण छान तयार झाले, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे. रवा फुगण्यासाठी दहा मिनिट ठेवून दिलं तर रवा नसेल घालायचा तरी चालेल. रवा घातल्यामुळे थोडंसं क्रिस्पी होतं. अर्धा चमचा एवढं पॅनवर तेल घातले आणि तेल सगळीकडून असं पसरून घ्यायचं आहे. अर्धी पळी एवढं आता मिश्रण याच्यावर घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, असं पळीनेच मी आता पसरून घेतलेलं आहे. जास्त पातळही केलं तर मग सगळीकडे हे पीठ पसरलं जाईल आणि छान क्रिस्पी असं होणार नाही. हे मिश्रण घातल्यानंतर लगेच पलटी करायची घाई करायची नाही, कारण हे वरतून पूर्ण सुकू द्यायचं आहे. पॅन सगळीकडून असं हलवून घेतलं आहे म्हणजे तेल त्याच्या खाली जाईल आणि छान क्रिस्पी असं भाजलं जाईल. हे बघा, सगळीकडून आता वरतून सुकलेलं आहे आणि आता आपण हे सगळीकडून हलवून हे पलटी करून घेणार आहोत. लगेच पलटी केलं तर हे तुटलं जातं. कलरही मस्त आलेला आहे आणि दोन्ही साईडनी याला छान असं भाजून घ्यायचे. तर मस्त रेसिपी आहे हे, सॉससोबत किंवा नुसतं खाल्लं तरीही छान लागतं. तर आता दुसऱ्या साईडनेही मी पलटून घेते. तर याला तुम्ही batata dosa किंवा mini dosa असेही म्हणू शकता. तर हे बघा, आता ही छोटासा डोसा आपला तयार झालेला आहे. तर मस्त क्रिस्पी आणि खमंग असा तयार होतं, तुम्हीही नक्की करून बघा. तर हे बघा, मी आता हे काढून घेते. मस्त कलर आलेला. आता यावरच आपण दुसराही घालून घेणार आहोत डोसा.
अर्धी पळी एवढंच मिश्रण घालायचे, म्हणजे छान छोटे छोटे आणि क्रिस्पी असे मिनी डोसे तयार होतात. हे बघा, याला थोडंसं असं वरतून तेल लावलं तरी चालेल. मी थोडंसं वरतून तेल लावलं आहे, म्हणजे छान दोन्ही साईडनी क्रिस्पी होतात. झटकेपट होणारी रेसिपी आहे आणि घरच्या साहित्यात पटकन आपल्याला बनवता येते. तर हे तुम्ही सॉससोबत किंवा नुसते असेही खाऊ शकता. तर छोटे छोटे असे टिफिनसाठी, नाश्त्यासाठी मस्त आहे रेसिपी, तुम्हीही नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.